नमस्कार, समस्त यूट्यूब फॅमिलींना माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि मनापासून मी सर्वांना धन्यवाद देते, कारण मला आज आनंदाची बातमी आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे मिळालेली आहे. आज संक्रांतीचा सण उद्या आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात माझी आनंदाने झालेली आहे आणि तुमचा पण सर्वांचा असंच आनंद अशी बातमी तुम्हाला पण येवो आणि तुमच्या पण जीवनात सुख समृद्धी लाभो अशी मी यावेळेस अपेक्षा करते आणि खूप खूप शुभकामना देते. तर मला आनंद होण्याचे कारण म्हणजे मी जे खडतर प्रवासात हे चालत आहे, म्हणजे यूट्यूबचा खडतरच प्रवास आहे. तसं पाहिलं तर खूप आपली फॅमिली, ड्युटी सर्व काही करून सगळ्यांच्या मनाची मर्जी सांभाळून चालणं आणि त्यात आपण यूट्यूबमध्ये काम करणं हे खूपच खडतर असा प्रवास आहे आणि एका स्त्रीला तर ते खूपच कठीण काम आहे. आणि त्या कठीण कामामध्ये तर थोडं थोडं आपल्याला यश मिळत चाललं, आपण एक एक पाऊल आणि पुढे जात असलो तर त्यात आणि आपल्याला किती म्हणजे किती आनंद होतो. तर तेच आनंदाची बातमी मी आपल्याला पण द्यावे ह्या हेतूने आज कोणताही व्लॉग न करता आनंदाची बातमी देण्यासाठी इथं बसलेली आहे. तर ती आनंदाची बातमी कोणती, थंबनेल पाहून तुम्ही ओळखलाच असाल, तर ती खरी ठरलेली आहे. आणि आज मला आलेला आहे Google Adsense pin. Google Adsense pin असते, यूट्यूबरनाच माहिती असतं की ह्याचं काय महत्त्व असतं, कारण आपण जेव्हा प्रवास सुरू करतो त्या प्रवासामध्ये आपल्याला पुढे किती कठीण समस्या येणार आहेत हे आपल्याला काहीच माहिती नसतं. उगी एक आपण छंद म्हणून तो स्वीकार केलेला असतो आणि त्या छंदाला जर एक चांगलं व्यावसायिक रूप द्यायचा प्रयत्न केला तर खूपच कष्ट भोगावे लागतात, खूपच जणाचे ऐकून घ्यावे लागते आणि खूपच जनाचा त्रास आपल्याला होतो अशा वेळेस. आणि त्या त्रासालाही जुगारून हे ऐकले म्हणलं तरी त्याला दुर्लक्ष करून आपण पुढे जातो. पेशन्स फार आवश्यक आहे ह्या कामामध्ये. आणि हे जे यूट्यूब चॅनल आहे मी पण असं छंद म्हणूनच सुरू केलेला होता आणि मला माहितीही नव्हतं की माझं चॅनल पण मोनो होईल आणि मला Google Adsense pin पण येईल, हे मी कधी स्वप्नातसुद्धा पाहिलेले नव्हते. उगी एक छंद आहे, आपल्याला आवड आहे म्हणून मी निर्माण केलेलं होतं यूट्यूब चॅनल. आणि यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर एक वर्ष तरी मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. असंच एक व्हिडिओ, एक दोन व्हिडिओ टाकून आराम बसायचं, काहीच करायचं नाही. नंतर एकदा असंच एका ताईचा मेसेज आला आणि त्या ताईने सांगितलं की ताई असं बसलं तर आपलं चॅनल ग्रो होतच नाही, तुम्ही कुणाच्या कुणाच्या लाईव्हला जात जावा आणि त्या लाईव्हमध्ये जाऊन सब मागावे लागतेत म्हणले. तेवढं म्हणल्यानंतर मला एकदम फ्लॅश झालं, अरे असं असतं का? मग मी ठरवलं की कुणाच्या लाईव्हला जायचं आणि आपण सब मागायचं. मी पण ठरवलं आणि सब मागायला सुरुवात केली. आपले आस पडोस, मित्र मैत्रीण, भाऊ बहीण, फॅमिली मेंबर सर्वांना मग सब करा सब करा असं म्हणावं लागलं सुरुवातीला. आणि आपण कधीच कोणाला काही न मागणारे, इंडिपेंडंट असणारे, सब मागावं म्हटलं तरी कसं तरीच वाटायचं, पण नाही, हे सर्वजणच मागतात, हे काय नवीन नाही, आपल्याला पण मागावंच लागेल असं समजून मागण्याचा प्रयत्न केला गेला आणि मागितले गेले. सब द्या सब द्या सब करा, चॅनल पाहून सब करा असं सर्वांना म्हणायचं. आणि एक मॅडम तरी मला म्हणाली, आम्ही सब केल्यानंतर तुम्हाला मॅडम किती पैसे येतात? तर मी त्यांना म्हटलं, असं पैसे येत नाहीत, पैसे काय असंच मिळतात का? खूप खूप त्याच्यासाठी प्रयत्न करावं लागतं. तुम्ही सब केलं म्हणजे एवढंच की आम्हाला थोडं आनंद वाटतं आणि आपले पण एवढे सबस्क्रायबर आहेत असं आम्हाला वाटतं, एवढंच, दुसरं काहीच नाही. आणि तर तुम्ही सपोर्ट करा असंही आपण कोणाला म्हणू शकत नाही, ज्याची त्याची मर्जी असते. आता आपले व्हिडिओ कुणाला आवडतात, कुणाला नाही आवडतात, आणि ज्याला आवडत नाही त्याला आपण म्हणलं की आमचे व्हिडिओ पाहत जा पाहत जा, असं पण चुकीचं आहे ना. मग ज्याच्या त्याच्यावर सोडून द्यायचं, आपण काम करत राहायचं. मुख्य म्हणजे ह्याच्यामध्ये काय, काम करणं महत्त्वाचं आहे. आणि सतत सतत निरंतर आपण जसं डेली व्हिडिओ किंवा 2 दिवसाला 3 दिवसाला तुम्ही कसं टाकता त्याप्रमाणे व्हिडिओ टाकत जाणं आवश्यक असतं. मग मला पण नंतर हळूहळू हळू सर्व समजत गेलं. अगोदर काहीच कळत नव्हतं खरं म्हणजे यूट्यूब काय असतं, ते कसं असतं आणि कसं करावं लागतं काहीच कळत नव्हतं. मग नंतर त्यासाठी वेळ काढणं, चॅनल तर ओपन केला, मग नंतर 1 वर्ष तर काहीच केलं नाही. मग नंतर कळालं की असं असं लाईव्हमध्ये जायचं, मग लाईव्हमध्ये गेल्यानंतर वेळ चालला, मग त्याच्यानंतर यूट्यूब एडिट करणं वगैरे व्हिडिओ, त्याच्यात वेळ चालला. मग घरामध्ये सुरू झाले कुरबुर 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 की स्वयंपाक वेळेवर होत नाही, मग जेवायला वेळेवर मिळत नाही, मग सर्व ऐकून घेऊन पाहुणचार लोकांचा करायला तेवढं वेळ देत नाही. असे म्हणजे कुण्या गावाला जायचं, कुठं जायचं, मिळून मिसळून राहायचं थोडं कमीच होतं आहे ना. आता आपल्याला इकडं वेळ द्यायचा म्हटल्यानंतर कुठंतरी कुठं आपल्याला वेळेची बचत करावंच लागतं. मग सर्व काही कामं जे असतात ना आपले, जे आपण पूर्वी करत होतो त्या कामाला थोडं टाळमटाळी व्हायला लागली. मग सुरू झालं बोलणं वगैरे, ऐकून घेणं, इकडचं इकडं ऐकायचं आणि इकडं सोडून टाकायचं, इकडं ऐकायचं इकडं सोडून टाकायचं. आपण मुख्य तर हेच करायचं, कारण आपल्याला सक्सेस व्हायचं असेल याच्यामध्ये तर कुणाचंच ऐकायचं नाही. तुम्हाला छंद आहे, तुम्हाला आवड आहे, कुणी पैशासाठी येतं, कुणी छंद पैशासाठी तर सगळेजणच येतात की आपण पैसे कमवावं यूट्यूबमध्ये म्हणून सुद्धा सर्वजण येतात, त्याच्यात काही नवीनच नाही. तर अशा प्रकारे मी पण ह्याच्यामध्ये आले आणि नंतर कळालं की पैसे पण मिळतात ह्याच्यामध्ये, मग तर खूपच छान झालं. पण कधी मिळतात, केव्हा मिळतात ह्याचा काहीच पत्ता नको, पैशाचं तर काही नावच नको, उगी करत जायचं करत जायचं असं प्रयत्न केलं. मग नंतर सोडलंच नाही ते यूट्यूबला.
व्हिडिओ टाकतच गेलं, टाकतच गेले आणि त्यानंतर मोनो झाला. मोनो होऊनसुद्धा आता माझं 7-8 महिने झालेलं आहे. तर 2 चॅनल असल्यामुळे थोडंसं इकडं टाका व्हिडिओ, तिकडे टाकणे व्हिडिओ, ह्याच्यामध्ये पण खूप वेळ जातो, म्हणून Google Adsense pin यायलासुद्धा उशीर झाला. आणि Google Adsense पिनला अप्लाय केल्या केल्या 4 दिवसातच मला हे Google Adsense pin आलेलं आहे. आणि हे Google Adsense pin आपल्याला किती आवश्यक असतं हे सर्वांनाच माहीत आहे. तर म्हणून पेशन्स ठेवा, धैर्य ठेवा आणि कुणाचंही काही ऐकू नका. आणि आपले चॅनल व्हायरलच व्हावं असं काहीच नाही. स्लो स्लो लोक कितीही आपल्याला काही म्हणले तरी ते दुर्लक्ष करून पुढे वाटचाल करायची, कारण हे काही वाईट नाही, आपण काही वाईट करत नाही, आपण एक चांगलंच काम करत असतो. लोकांना आपण सण वार, आपले विचार, आपले काम, आपल्या जीवनात घडणाऱ्या घटना व्लॉगद्वारे नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन स्थळाला भेट दिलेले आपण दाखवत असतो. आपण काय तिच्यामध्ये वाईट करतो? यूट्यूबवर येणं काही वाईट नाही, पण ते आल्यानंतर त्याला टिकवून ठेवणं फार महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारे मी थोडक्याच शब्दात, थोड्याच छोट्याशा व्हिडिओमध्ये माझी आनंदाची बातमी तुम्हाला सांगितलेली आहे. Google Adsense pin येण्यामागे आपले समस्त सबस्क्रायबरचं खूप खूप योगदान आहे आणि या योगदान तुमचं जे आहे, तुमच्या योगदानाला मी खरंच सल्यूट करते. आणि असंच तुम्ही मला साथ दे, पुढे पण असंच सपोर्ट करा आणि मी असंच मला स्नेह द्या. आणि आपले मी योगदान, आपलं जे कर्तव्य तुम्ही निभावलात हे मी कधीच विसरू शकणार नाही. तर सुरुवातीला आपल्याला, आणि ते पण अगदी योग्य आहे की आपल्या फॅमिली मेंबर्सचे लोक व्हिडिओ कमी बघतात, आपल्याला सपोर्ट कमी करतात, हे सर्वजण म्हणतात, हे अगदी खरं आहे खरं तरी. आणि त्यांना आठवण करून द्यावं लागतं की सारखं सारखं की तुम्ही चॅनलला हे करा, सब करा, लाईक करा, शेअर करा, हे त्यांना सांगावं लागतं, आठवण करून द्यावं लागतं. पण जे आपले यूट्यूबर भाऊ बहीण आहेत ना, त्यांना कधीच आठवण देऊ गरज नसते. ते आपोआप ऑटोमॅटिकली आपले व्हिडिओ बघतात पण, लाईक पण करतात, शेअर पण करतात, कमेंट्स पण करतात आणि आपल्याला निरंतर सपोर्ट करतात. त्या सर्व भावा बहिणींचे आणि आपल्या फॅमिली मेंबरचे सुद्धा तरी मी सर्व मनापासून खूप खूप धन्यवाद देते आणि पुढे पण असाच आपला सपोर्ट राहू द्या ही मी अपेक्षा करते. तर चला मग भेटू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.